नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. लवकरच तळेगाव दाभाडे नगर परिषदेची निवडणूक येत आहे. आपण अनेक नागरिकांच्या घरी जाऊन जनतेच्या मनातील नगरसेवक हा प्रश्न त्यांना विचारत आहोत आणि त्यांच्याकडनं जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत की त्यांच्या मनात कोणता नगरसेवक आहे. आपल्यासोबत एक मॅडम, आपण त्यांच्याकडून थोडक्यात जाणून घेऊ. आज त्यांच्या निवासस्थानी आपण आलेलो आहोत. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
तळेगाव टाइम्स न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत.
Thank you.
तर प्रथम तर आपली ओळख सांगावी.
माझं नाव मिसेस हेमा देशमुख.
बरं, आणि राहिलं कुठे आहात आपण?
मी तळेगाव दाभाडे.
बरं, आणि शिक्षण किती झालंय?
माझं MA English, B.Ed, M.Ed, MPhil आणि आता PhD करत आहे.
बरं बरं, आता गृहिणी आहात का जॉबला वगैरे कुठे?
नाही, मी वर्किंग आहे as a teacher, as a assistant professor म्हणून मी काम करत आहे.
बरं, आता मला हे सांगा, तळेगाव दाभाडे नगर परिषद नवीन वास्तू झाली तर त्याच्याबद्दल काय सांगाल? आणि शिवशंभू स्मारक सुद्धा झालेलं आहे आपल्या तळेगावमध्ये, अनेक बदल होतोय, तर आपल्या मते काय वाटतंय की कसा बदल होतोय आणि काय अपेक्षित आहे?
आपण सर्वांनीच तळेगाव दाभाडेची जुनी नगर परिषद पाहिलेली आहे आणि तो आणि आत्ताची नगर परिषद हा सुंदर प्रवास आपण सगळ्यांनी फेस केलेला आहे.
नक्कीच.
तर ही इमारत पाहताना प्रत्येक तळेगावकरांना अभिमान वाटेल अशी इमारत आत्ता सध्या उभी राहिलेली आहे. आणि आपले मावळ तालुक्याचे कार्यसम्राट आमदार माननीय श्री सुनीलांना शेळके यांच्या माध्यमातून हे स्वप्न मावळकरांचं किंवा आपल्या तळेगावकरांचं साकार झालेलं आहे.
बरं.
मला असं वाटतं की हा सर्वांसाठी एक अभिमानाचा क्षण आहे आणि शिवशंभू स्मारक पण त्याच्या समोरच आहे. म्हणजे ह्या दोन्ही वास्तू तळेगावाच्या सौंदर्यात नक्कीच भर पाडत आहेत आणि आपल्या सर्वांना नक्कीच छान वाटत आहे.
बरं बरं, तर तळेगाव दाभाडे नगर परिषद निवडणूक येते, आपल्या मनातील नगरसेवक नक्की कोण आहे किंवा कसा असावा, थोडक्यात काय सांगाल?
मला असं वाटतं की नगरसेवक हे फक्त पद नाही किंवा सत्ता नाही, तर मला असं वाटतं की ही एक जबाबदारी आहे, कर्तव्य आहेत आणि समाजामध्ये बदल घडवण्याची खूप मोठी ताकद या पदामध्ये आहे.
बर
आणि सर्वसामान्य जनतेचे सर्व प्रश्न सोडवणारा नगरसेवक असला पाहिजे, जनतेला वेळ देणारा नगरसेवक असला पाहिजे.
बर,
पद आल्यानंतर घरामध्ये बसून नाही तर जनतेमध्ये मिक्स होऊन त्यांच्या सर्व समस्या सोडवल्या गेल्या पाहिजेत.
नक्कीच.
आणि हे सर्व करत असताना मला असं वाटतं की सौ शैलजाताई काळोखे, ज्या माझ्या खूप जवळच्या मैत्रीण आहेत, मला असं वाटतं की त्या नक्कीच ह्या पदासाठी सक्षम आहेत. कारण गेली अनेक वर्ष मी ताईंचं काम पाहत आहे आणि ताई प्रत्येक महिलेपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहेत. तर
बरं, एखादं काम सांगू शकाल किंवा एखादी आठवण सांगू शकाल की जे तुमच्या आठवणीत सुद्धा आहे, समाजोपयोगी काम असं त्यांनी केलं, असं एखादं काय सांगाल आपण?
नक्कीच सर, अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत की त्या मी तुम्हाला इतक्या लगेच पटकन नाही, म्हणजे कमी वेळेमध्ये सांगू शकत नाही. परंतु तुम्हाला सांगते की एखादा वाढदिवसाचा कार्यक्रम असेल किंवा आपला बर्थडे असेल, आपण जनरली काय करतो, एखाद्या मोठ्या रेस्टॉरंटमध्ये जातो किंवा कुठेतरी फॅमिलीसोबत ट्रिप प्लॅन करतो, पैसा तिथे भरमसाठ खर्च करतो. पण मी ताईंना जशी ओळखते तसं ताई त्यांचा बर्थडे त्यांचा हा महिलांसोबत साजरा करतात.
बर
आणि काय असतं की महिलांना वेगवेगळ्या प्रकारचे प्रशिक्षण दिले जातात, त्याच्यामागे त्यांचा हेतू हा आहे की महिला ह्या सक्षम झाल्या पाहिजेत.
बर
म्हणजे त्या प्रशिक्षणाचा उपयोग त्या बिझनेससाठी करतात, त्यातून चार पैसे ते कमवतात.
तेच नाही, जर सपोज एखाद्या महिलेने नाही पैसे कमवले पण त्याचा उपयोग नक्कीच तिच्या फॅमिलीसाठी होतो. आता रिसेंटली आम्ही ग्रेव्हीचं प्रशिक्षण ताईंनी घेतलं होतं, तर ग्रेव्हीचं प्रशिक्षण, स्वयंपाक ही घरामध्ये दररोजची गोष्ट आहे आणि त्या ग्रेव्हीच्या प्रशिक्षणाचा सर्व महिलांना नक्कीच फायदा झाला. ज्यावेळेस ताई कार्यक्रम करतात तर त्यावेळेस एक साधारणतः विचार असतो 100-200 महिला जरी असतील तरी ठीक आहे, परंतु मी आत्ताच्या ह्या कार्यक्रमामध्ये 700 महिला होत्या. प्रत्येक वेळी आम्ही पाहिलेलं आहे की 500 महिला नक्कीच 500 महिलांचा आकडा क्रॉस झालेला असतो. म्हणजे हे आहे की ताई महिलांपर्यंत पोहोचतात आणि त्या प्रशिक्षणाचा उपयोग खरोखर महिलांना होतच असतो, म्हणून त्या तिथे असतात. आता रिसेंटली आणखी एक मला एक प्रसंग आठवतो. एक रात्रीचे 10:30-11 वाजता ताईंना एक कॉल आलेला. तळेगाव दाभाडे स्टेशन परिसरामध्ये एका व्यक्तीचा ॲक्सिडेंट झालेला, खूप त्याची क्रिटिकल कंडिशन होती आणि तिथल्या नागरिकांनी त्यांना तिथे ॲडमिट करायला घेऊन गेले जनरल हॉस्पिटलमध्ये. परंतु परिस्थिती अशी होती की त्या व्यक्तीला ICUची गरज होती आणि त्यांना त्यांच्याबरोबर ना त्यांची ओळख होती, ना त्यांच्याबरोबर त्यांचे कोणी रिलेटिव्ज होते, ना आधार कार्ड होतं, कुठलीच गोष्ट त्यांच्याकडे अवेलेबल नव्हती. त्यांना ॲडमिट करून तर हॉस्पिटलवाले लगेच घेणं शक्य नव्हतं. अशा वेळी ताईंना कॉल आला. ताई रात्री 11 वाजता तिथे पोहोचल्या. पोहोचल्यानंतर ताईंनी अण्णांना कॉल केला. अण्णांनी लगेच तिथे सगळी इन्फॉर्मेशन त्यांना सांगितली. अशा वेळी त्या व्यक्तीला ICUमध्ये ॲडमिट करून घेतलं आणि त्या व्यक्तीला त्यावेळेस उपचाराची अत्यंत गरज होती. आजही या गोष्टीला बरेच महिने झालेले आहेत, परंतु ताईंना ती व्यक्ती भेटायला येते आणि ती व्यक्ती ताईंना बोलते की तुमच्यामुळे मी आज जिवंत आहे.
नक्कीच.
म्हणजे प्रत्येक वेळी मी पाहिलेलं आहे की रात्री कितीही उशीर असू द्या, ताई महिला दक्षता समितीमध्ये काम करतात. कितीही रात्री अपरात्री महिलांचे कॉल आले किंवा कोणाचाही आला तर ताई तिथे मदतीला पोहोचलेले असतात. हा सर्व प्रवास मी त्यांचा जवळून पाहत आहे आणि त्या एक उच्च शिक्षित तर आहेत, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक काळोखे कुटुंब तसं प्रतिष्ठित कुटुंब आहे, पण ज्या वेळेस त्या आमच्याबरोबर फिरतात किंवा आम्ही एकत्र असतो, मला असं कधीच वाटत नाही की ताई फार म्हणजे फार क्वालिफाईड आहेत किंवा इथल्या प्रॉपर आहेत. जनरली एक असतं ना की प्रॉपर आहेत, असं काही नाही. म्हणजे त्या सर्वसामान्य प्रत्येक महिलेमध्ये ते महिलांमध्ये ते मिक्स होऊन जातात आणि सर्वांना खूप चांगल्या प्रकारे ते सामावून घेतात. मला असं वाटतं की अशी व्यक्तीच नगरसेवक असायला हवी की जेणेकरून जी समाजात मिसळेल आणि समाजाला वेळ देईल आणि समाजाची सर्व कामे ती करेल. कारण सर्वसामान्य जनतेची कामं काय असतात की त्यांना रस्ता, पाणी, लाईट आणि वेळ देणारा व्यक्ती हवा असतो. ताई त्याच्यासाठी कॅपेबल आहेत असं मला नक्कीच वाटतं.
ओके, खूप छान माहिती दिली, धन्यवाद. पुन्हा एकदा तळेगाव टाइम्स न्यूज मार्फत मी नागरिकांना आवाहन करतो की आपल्या मनातील जर कोणी नगरसेवक असेल तर नक्कीच आपण मला बोलावू शकता. माझा नंबर पुन्हा एकदा आपण लिहून घेऊ शकता, 9561796043. तळेगाव टाइम्स न्यूज पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.